सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. हा कटोरी ब्लाऊज आहे. पहिल्यांदा आपण माप बघू. छाती 42 आहे. छातीचा चौथा भाग 10.5 प्लस 1.5 इंच, उंची 13, 13 प्लस 1 इंच, गळा उंची समोरील भाग 6.5, मागील 10, हाताची उंची 7.5 प्लस 1 इंच, हाताची घडी 9.5 आणि शोल्डर 5.25. हाताची घडी घालतेवेळी हा कापड 9.5 नाही आहे, त्यासाठी इथं 9.5 आपल्याला पाहिजे. 9.5 नसल्यामुळे थोडासा जोड येणार आहे. आणि हाताची उंची अशी दोन ठिकाणी माप घेऊन 7.5 प्लस 1 इंच 8.5 उंची घेतलेली आहे. 7.5 प्लस 1 इंच 8.5 उंची घेतलेली आहे. हाताची बगल 3.5 आणि जे मार्जिन आहे ते 1.5 इंच घेतलेले आहे. आता आपण हाताचा शेपसाठी इथं सेंटर करून घेऊ. त्याच्यानंतर परत राहिलेला एक सेंटर, परत पुन्हा एक सेंटर, असे या सेंटरला 3 पॉईंट दिसतात. आता जो पहिल्यांदा सेंटर घेतला आहे त्या ठिकाणी एक अर्धा इंच घेऊन असं व्यवस्थित हाताचा शेप पहिला टच करून ह्या सेंटरला घेणे आणि दुसऱ्या शेप सरळ असा ह्या सेंटरला घेणे. अशा सोप्या पद्धतीने हाताचा शेप झालेला आहे. असा तुम्ही जरूर ट्राय करा. जरूर ट्राय करून सोप्या पद्धतीने हाताचा शेप झालेला आहे. तर आपण कापडमध्ये हाताचा शेप घेऊ. हाताचा कापडसुद्धा कमी आहे, ह्यालासुद्धा 1.5-1.5 इंचाचे जोड येणार आहेत, कारण का हे 8 इंच आहे आणि आम्हाला पाहिजे 9.5 इंच. तर त्याला जोड देऊन आपण नंतर समोरील भाग कट करून घेऊ शकतो, कारण का आता आपण मागील भाग डायरेक्ट कट करणार आहे. अशा पद्धतीने डायरेक्ट व्यवस्थित माप ठेवून मागील भाग आपण कट करू शकतोय. जो भाग आहे जोडचा तो जोड देऊन नंतर आपण हा समोरील भाग नंतर कट करून घेऊ शकतो. तर हे बाही झालेली आहे. आता आपण मागील भाग मागील भाग घेतेवेळी तयार उंची मागील 13 आहे, तर प्लस 1 इंच आपण 14 उंची घ्यायला पाहिजे. मागील भाग जर 14 आहे तर समोरील भाग 15 इंच आपण घेऊ शकतो. असे दोन ठिकाणी आपण माप घ्यायला पाहिजे, कारण का सरळ लाईन यायची जरुरी असते, लाईन क्रॉस होणे म्हणून. गळा रुंदी आपण 2.5, शोल्डर 2.75 असे 5.25 शोल्डर आहे. इथंसुद्धा आपण गळा उंची 10 इंच ठेवलेली आहे. गळा रुंदी जी सव्वा मतलब 2.5 आहे, तशीच खालीसुद्धा 2.5 ठेवून ही सरळ लाईन घेऊन गळा असा सरळच जास्त न पसरट असलेला हवा असल्यामुळे आपण खाली जास्त रुंदीला नाही घ्यायचे आहे. तर अर्धा इंच घेऊन असा सिंपल गोल गळा अशा सोप्या पद्धतीनं गोल गळा झालेला आहे. बगल 5.5 होऊ शकते, पण या ठिकाणी सुद्धा 5.25 दोन्ही ठिकाणी घेऊन बगल 5.75 घेतलेली आहे, कारण का छातीचे माप 12 आहे, त्यामुळे 5.5 पेक्षा 5.75 घेतलेले बरे. ठिकाणी 1 इंच घेऊन बगलेचा शेप केलेला आहे, कारण का गळा 10 इंच म्हणजे थोडा जास्त आहे, तर बगलेचा शेप आपण फार दूर न घेता जवळूनच घेतल्याने ब्लाऊज व्यवस्थित बसायला उपयोग होतो. आता मागील भाग हा कटिंग झालेला आहे. तर आपण आता मागील टक्स कसे घेणे यासाठी मार्जिनला आपण 2 इंच सोडू, कारण गळा उंची जास्त असल्यामुळे आपण 10ची फिटिंग घेतली आहे, तसे 1.5 इंच सोडलेले आहे मार्जिन, पण या ठिकाणी 2 इंच घेऊन सेंटर घेऊ टक्ससाठी 2 इंच सोडून थोडा मार्क करून घेऊन उंचीला टक्स 5पर्यंत आपण घेऊ शकतो. हा 4 इंच घेतलेले आहे. अशाच पद्धतीने त्या साईडला सुद्धा आपण मार्क करून घेऊ शकतो. आता आपण समोरील भाग घेतेवेळी जो पेपर कटिंग केलेला आहे ऑलरेडी तो ह्या अशा पद्धतीने ठेवून ही कटोरी आहे आणि हा बगलेचा साईड कटिंग पेपर आहे. तर हा सुद्धा आपण जेव्हा कटिंग करते त्यावेळी मागच्या साईडला अशा पद्धतीने हा जोडून आपण कन्फर्म करून घ्यायची की आपण ज्यावेळी फिटिंग करते त्यावेळी आपण कापड वर खाली येऊ नये, कारण का तेव्हा आपण सर्व ब्लाऊज शिवलेला असतो. त्याच्यासाठी जेव्हा आपण कटिंग करायच्या अगोदरच ह्या ठिकाणी मागच्या साईडला ठेवून इथं हे 2.25 आपल्याला परफेक्ट पाहिजे. कापड जास्त असेल तर असं फोल्ड करून घेणे, नाहीतर हे ओके आहे तर ओके. तर हे ओके आहे. तर असा सरळमध्ये ही बगलीचा साईड जो पेपर आहे तो सरळमध्ये ठेवणे, कापड क्रॉसमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही. असे सरळ ठेवून व्यवस्थित शेप काढून हा बघ झालेला आहे. आता कटोरी ही क्रॉस कपड्यामध्ये ठेवणे जरुरी आहे. कटोरीचा हा भाग जो आहे तो 1 इंच फोल्ड करून वाढवलेला आहे. 1 इंच वाढवलेला आहे. या ठिकाणी अपोजिट साईडला अर्धा इंच घेऊन त्याच पद्धतीने वरतीसुद्धा पर्यंत अर्धा इंच जाऊन शेप व्यवस्थित घेऊन ह्या ठिकाणी कटोरी वाढवायची गरज नाही, कारण का पेपरमध्येच 1 इंच वाढवलेले आहे. ते पूर्ण काउंट करून हे 9 आहे तर याचं सेंटर करून घेणे. सेंटरच्या ठिकाणीसुद्धा 1 इंच वाढविणे कटोरी जरुरी आहे. हां, ह्या ठिकाणी अशा पद्धतीने 1 इंच वाढवून घेणे. कटोरी क्रॉस ठेवल्यामुळे व्यवस्थित आणि छान बसते, त्यासाठीच कटोरी क्रॉस कपड्यामध्ये ठेवावी लागते. इथून कापड झालेले आहे, त्या ठिकाणी लाईन घेऊन असा 1 इंच घेऊन हा क्रॉसपट्टीचा शेप केलेला आहे. मग आणि राहिलेल्या कापडमध्ये 2.5 इंचाची सरळ लाईन घेणे, तर ही पूर्ण क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. आणि मग राहिलेला बाजूला कापड आहे ते कमरपट्टीला सुद्धा आम्हाला वापरायला येते. ते कटोरी आणि बगलेचा साईड कशा पद्धतीने ठेवावे असे या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही समजून घ्यावे. व्हिडिओला लाईक करावे, कमेंट करावे. अशा पद्धतीने प्रत्येक कटोरीचे माप घेऊन कटोरीसुद्धा कशा पद्धतीने पेपरमध्ये काढावे हा सुद्धा व्हिडिओ आम्ही घालीन आता.
व्हिडिओ हा अशा पद्धतीचा माझा पहिल्यांदाच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही वॉच करा, जरूर तुम्हाला ह्याच्यामध्ये काहीतरी शिकायला मिळेल, कारण का त्या पद्धतीनंच मी व्हिडिओ तयार केलेला आहे. कारण का कटिंग करणेच फार मोठी गोष्ट असते. त्याच्यानंतर दुसरा भाग म्हणजे शिलाईसुद्धा मोठी गोष्ट असते. तर मागील भाग हा कटोरी आहे, साईड भाग सर्व हे अस्तर साईडहून जोडून घेऊन ब्लाऊज व्यवस्थित शिवायचा कसा तो सुद्धा पण व्हिडिओ नाही तर शॉर्टमध्ये मी दाखवीन. अशा पद्धतीने ते बटनपट्टी आणि काचपट्टी आहे. हे 2 इंचाचं मार्क केलेलं आहे, या ठिकाणी 3 इंचाचं मार्क केलेलं आहे. बटनपट्टी आणि काचपट्टी झाली आहे. त्याच्यानंतर हे बाजूसुद्धा कटिंग झालेले आहे. अशा पद्धतीने सर्व पार्ट कटिंग झालेले आहेत. धन्यवाद.